नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कोंबड्यांचं कडक उन्हापासून करायचं असेल शंभर टक्के संरक्षण, तर कडक उन्हामध्ये गावरान कोंबड्यांसाठी आता शंभर टक्के करा लिंबू पाण्याचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर आपल्याला गावरान कोंबड्यांचं कडक उन्हापासून करायचं असेल या ठिकाणी शंभर टक्के संरक्षण, तर कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं शंभर टक्के संरक्षण करण्यासाठी आता कडक उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी लिंबू पाण्याचा गावरान कुक्कुटपालनात करा शंभर टक्के वापर. मग कडक उन्हामध्ये आपण गावरान कोंबड्यांसाठी लिंबू पाण्याचा वापर का करावा? आपण उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी लिंबू पाण्याचा वापर किती करावा? आपण कडक उन्हामध्ये गावरान कोंबड्यांचं संरक्षण करण्यासाठी लिंबू पाण्याचा वापर कसा करावा? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कडक उन्हापासून जर आपल्याला गावरान कोंबड्यांचं करायचं असेल शंभर टक्के संरक्षण, तर कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं संरक्षण करण्यासाठी या उन्हाळ्यामध्ये आपण शंभर टक्के करा लिंबू पाण्याचा वापर. होय मित्रांनो, जर आपण या उन्हाळ्यामध्ये लिंबू पाण्याचा वापर करण्यासाठी सुरुवात कराल तर यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांचा मृत्यू दर घटणार. मग अशा परिस्थितीमध्ये लिंबू पाण्याचा वापर केल्याने आपल्याला उन्हाळ्यात कोणकोणते फायदे मिळणार? मग उन्हाळ्यामध्ये लिंबू पाण्याचा वापर का करावा, किती करावा, कसा करावा, या प्रत्येक प्रश्नाचा आता सविस्तर उत्तर घेऊयात. आणि लिंबू पाण्याचा वापर आपण उन्हाळ्यामध्ये केला तर काय फायदा होणार हे देखील समजून घेऊयात. या असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आता सामान्य व्यक्ती जे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये कोण आलं बाबा, बेरोजगार तरुण तरुणी, वयस्कर मंडळीचे सदस्य येतं आणि त्यासोबत तुम्हाला सांगतो दिव्यांग विकलांग व्यक्ती, यांच्याकडे रोजगार नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला वाटते कुकुट कुक्कुटपालन करावं, याच्यामध्ये मेहनत करावं, लाखोंचा निव्वळ नफा मिळवा. मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, हा जगातील एकमेव व्यवसाय की ज्याच्यामध्ये आपण हात आजमावून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. पण अडचण कुठे येते की बाबा मला तर गावरान कुक्कुटपालन करायचंय, पण माझ्याकडे जागा कमी आहे, भांडवल कमी आहे, अनुभव कमी आहे, मला भीती वाटते की कोंबड्यांवर आजार येईल, मला वाटते की मला खाद्य खर्च जमणार नाही. तर आता आम्ही काय केले, नवीन संकल्पना केली स्टा स्टार्ट ट्रेनिंगची, की ज्याच्यामध्ये काय की बाबा खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत, त्यानंतर कोंबडीवर आजार येऊच नाही म्हणून कोंबडीचं आणि पिल्लाचं वेळोवेळी लसीकरण, आजार आल्या आल्यानंतर तात्काळ तो आजार कसा दूर करायचा याबद्दल सविस्तर माहिती, आणि त्याचबरोबर हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान पिल्लं, गावरान अंडी, गावरान कोंबडे या सर्वांच्या मार्केटिंगसाठीही मदत केली जाते. आता तुमचं म्हणणं असेल हे सगळं कसं होणार, तर याच्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंग आहे. याच्यामध्ये दर रविवारी सात वाजता संध्याकाळी माझं ऑनलाईन सेशन असते सात ते नऊ, ज्याच्यामध्ये मी मार्गदर्शन करत राहतो. आणि इतर दिवशी तुम्ही मला समस्या त्यासाठी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉलही करू शकता. आता याच्यामध्ये काय मित्रांनो, तुम्हाला सांगतो की जॉईन तर व्हायचे, पण पद्धत काय, तर तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट लखन सरांना संपर्क साधा. झाला संपर्क, संपर्क साधल्यानंतर मित्रांनो त्यांना म्हणा की आम्हाला ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हायचं आहे. मग ते काय म्हणतील, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. त्यानंतर लखन सर काय करतील, सगळं चेक करून माझा जो फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ तो मला पाठवतील. मग त्यावर पाचशे रुपये पाठवणे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. म्हणजे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायामधून आता कमावू शकणार या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा.
आणि सोबतच मित्रांनो, बऱ्याच जणांना गावरान कोंबडीची पिल्लं पाहिजेत, बऱ्याच जणांना इन्क्युबेटर मशीन पाहिजे. तुमच्या काहीही अडचणी असू द्यात, तुम्ही तात्काळ संपर्क साधा. लखन सरांशी नंबर लिहून घ्या, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आता हे झालं ट्रेनिंगचं वगैरे सगळं झालं. आता मुख्य विषयाकडे वळूयात की बा उन्हाळा स्टार्ट झालाय आणि कोंबड्यांना काय व्हायलंय, उन्हाचा त्रास व्हायलाय. उन्हाचा त्रास होऊन कोंबड्या धापा टाकून मरायला. आता मग अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या, कोंबडीच्या शरीरातलं पाणी कमी व्हायलंय. या पाण्याची क्षमता वाढवण्यासाठी आपल्या लिंबू पाण्याचा वापर करावा लागेल. होय मित्रांनो, जर आपण उन्हाळ्यामध्ये पंधरा लिटर पाणी घेतलं, त्याच्यामध्ये एक मोठं टपोरं लिंबू घेऊन पूर्णतः पिळलं आणि ते पाणी जर आपल्याला आपल्या कोंबड्यांना प्यायला दिलं तर याच्यामुळं काय होतंय की जे लिंबूमध्ये असणारं सायट्रिक ॲसिड असते म्हणजे व्हिटॅमिन सी असते, ते काय करते की रोगप्रतिकारक क्षमता त्या ठिकाणी वृद्धिंगत करते. आणि सोबतच मित्रांनो याच्यामध्ये व्हिटॅमिन ई सुद्धा भरभरून असते, कॅल्शियम लोहाचं प्रमाणसुद्धा ब-, त्या ठिकाणी चांगलं असते. यामुळे लिंबू पाण्याचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबड्याला जो उष्माघात होतो, डिहायड्रेशन होते, त्याच्यापासून त्याचं संरक्षण होणार. दुसरी गोष्ट, आपल्या कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण मेंटेन होण्यासाठी मदत होणार. कोंबडीला बाहेरून आलेल्या टेम्परेचरचा डायरेक्टली त्रास होणार नाही. कोंबडीला त्या ठिकाणी डिहायड्रेशन होऊन पाणी कमी होणार नाही, त्यामुळे उष्माघात होणार नाही. आणि त्यामुळं मित्रांनो आपल्या ज्या कोंबड्या आहेत या कोंबड्या हार्ट फेलियर त्यांचा होणार नाही. ज्यांना उष्णतेपासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण करायचंय, ज्यांना आपली एकही कोंबडी आजारी पडू द्यायची नाही, ज्यांना या उन्हाळ्यामध्ये आपल्या फार्मच्या सर्व कोंबड्या तंदुरुस्त ठेवायच्या आहेत, त्यांनी पंधरा लिटर पाणी घेऊन एक टपोरं लिंबू त्याच्यामध्ये पिळून जर उन्हाळा संपेपर्यंत दिवसभर पाजत राहिलं तर यामुळं सांगतो आपल्या फार्मवरच्या कोंबड्या तंदुरुस्त राहणार, त्या एक्सपायर होणार नाहीत. आणि त्या तंदुरुस्त राहिल्या, त्या एक्सपायर त्या ठिकाणी होणार नसल्या तर मला सांगा, असं म्हणतात सर सलामत तो पगडी पचास आणि मुर्गी सलामत तो फार्म पचास. मग आपल्यालाही कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा, तर गावरान कुक्कुटपालनाचा स्वीकार करून उन्हाळ्यात कोंबड्यांना आजारी पडण्यापासून वाचवण्यासाठी शंभर टक्के करा लिंबू पाण्याचा वापर. अशीच छोटी मोठी माहिती महत्त्वाची जी असते मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये देत असतो आणि माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जोडले जाऊन आज बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळी सदस्य लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. तुम्ही देखील करू शकता. काय तुम्हाला आमची ट्रेनिंग घ्यायची? संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला मदत केली जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ की ज्यामध्ये कडक उन्हापासून कोंबड्यांचं संरक्षण करण्यासाठी लिंबू पाण्याचा वापर कसा करायचा याबद्दल दिली गेली माहिती. व्हिडिओ आवडला असणार त्यामुळे तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करत प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.